चूक झाली नाही आम्हाला तो कर्मचारी नकोय आमच्या अंगावर येणारे कर्मचारी आम्हाला नकोय शेतकरी म्हणून तो म्हणतोय ना आम्हाला अजिबात मान्य नाही तर तो पार्ट ना तुमचं संचालक मंडळ बोर्ड ऑफ डायरेक्टर मध्ये नाही, आम्ही तुम्हाला इन्स्ट्रक्शन दिले तुम्ही कारवाई करा.
तुमच्या ऐका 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 हा तो तुमचा विषय ऐका ना नाही नाही ऐका ना ऐका असं काही करू नका त्याची चूक झालेली आहे ए बाळा कुठे चल इकडे चल ये बाळा चल आणि चूक तो परत शिवीगाळ परत कोणत्या कोणा अंगावर संचालकावर धावून जायचं नाही
आणि हे संचालक म्हणून तुम्हाला सांगितलेले आहे, त्याचा तुम्ही आदर करा
नाही शिवाय काय गेलं
नाही का तर दादा तुम्ही पण शिवीगाळ करू नका
मी परत वाढणार परत अहो पण तो जर म्हणतोय यांना ह्या मा- ह्या यांना पैसे नाही दिले म्हणून हे भुकत आहेत मग
अहो तसं नाही झालं बाबा तुम्हाला माहिती आहे.
अहो नाही तू कर्मचारी म्हणून
काय बोलायला पाहिजे मी हा?
विषय आहे
बोलतोय माझा ऐक ऐका ना दादा शांत आपण आपण शांततेत घेऊ
हा कर्मचारी आहे हा दोन मिनिटं दोन दोनच मिनिटं दोनच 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 मिनिटं
मी त्याला
ऐका ना दादा
त्याचं काय त्याचं काय म्हणणं आहे त्याचं काय म्हणणं आहे आमचा रोजगार बुडणार आपण बाजार समिती हटवायला निघालो का इथून
प्रशांत आल्याला आल्याला मी काय बोललो?
नाही नाही तुम्ही ऐका ना त्याचं नाही नाही
हा? याला हे कळत नाही का
अहो त्याला कोणीतरी
त्याचं जाऊ दे त्याचं
अहो
मिसगाईड केला असणार आहे
काय
पीस कट करायला बारीक आहे का
अभिषेक भाऊ
नाही नाही ऐका ना
काय खातो रोज
ऐका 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 थोडस शांततेत घ्या.
हो संत दादा घाबरू नका. आता विषय तो म्हणतोय चूक झाली
ऐका ना
जाऊ दे
होऊ द्या.
बरं का
ना फॉरगेट ना
काय
तो म्हणतोय ना ऐका ना तो म्हणतोय
बघा त्यांनी दिलगिरी व्यक्त केली ना विषय संपून
मावशी ऐका
ना तुम्ही सोडवा
टाका बरं
माझं ऐका हा विषय
तुम्ही विषय थांबवा
गोंगडे साहेबांना सांगितलं गोंगडे साहेबांनी त्यांच्या पद्धतीने ऍक्शन घ्यावी
ऐका ना शेठ हो शेठ माझं ऐका ना शेठ माऊली
आम्ही
वाद नाहीच करायचा.
शेठ माऊली दोन मिनिटं शेठ माझ्या गावाला
अहो हा
वाद करायचाच नाही.
हा विषय ना इथंच थांबू आपण हा विषय वाढला तर लय
शेतकऱ्यांच्यासाठी चाललेलं काम आहे
चल.
वाढत जाईल परत
नाही नाही हे बघा
नाही ना
नको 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 नको
हे बघा हे अशा
प्लीज साहेब
मी तुम्हाला हात जोडू का?
मा- भाऊ भाऊ आपल्याला अडवायचे काल पण त्यांनी प्रयत्न केले काल हा हे
अहो चालतंय साहेब ऐका ना मी काय
अहो थोडंफार
हे ही मुजोरी आहे.
म्हणतोय तो म्हणतोय ना आम्ही सांगतोय ना
ही
मजुरी नाही मजुरी नाही ऐका
आम्ही सांगतो मोजोरी बनवा
काल आपण
नाही नाही आम
इथून पुढे वाहणार
त्याला उत्तर दिलं नाही म्हणून ही आज घटना
बाबू ए
वाणी साहेब हो.
घडली
संतोष तुला मी काय सांगितलं फक्त तू गोंगडे साहेबाला बोलला असता त्यांच्याकडून आला असता आपण मजा नाही
नेते. वाहणार नाही. हो. नेते.
तुला काय माहिती रे आम्हाला पैसे दिले नाही म्हणून आम्ही बा- भांडतोय कुणी सांगितलं तुला हे कुणी
उद्या संजय उद्या संजय काळे माऊली खंडागळे हे सगळे
आहे
सांगितलं तुला हे
वेगळे राहतील त्याच्या कुटुंबावर येईल ना
तेच मी त्याला तेच सांगितलं
तुला आम्हाला पैसे दिले नाही म्हणून आम्ही भांडतोय हे तुला कोणी सांगितलं
ते. पण बोलले तुम्ही ते बोलले ते
हो ऐका ना चला ऐका हो ऐका हो द्या.
ओके
आहे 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 अहो तो म्हणतोय ना चूक झाली
तुला असं वाटत असेल अहो हा
चाल
अहो थांबा ना जरा तुम्ही
हा ना हा ना मी
ठीक आहे चला जाऊ दे.
तुम्ही या बरं चला हो चला या तुम्ही या या दोन या दोन मिनिटं हो चला तुम्ही चला तुम्ही या हो दादा ऐका हो जरा ऐका ऐका
त्याला प्रेमाने विचारतो तो माफी मागतो माफी मागतो जाऊ ना माफी मागतो गचून तो जरा माफी मागायची कोणती पद्धती
परत येण्यासारखं ना करू येड्या आपण तो काय आज आहे का इथं चला जाऊ का ए जाऊ का दाद्या
या नाही नाही हा चला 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 नेते चला चला नेते मी बघतो नेते मी बघतो तुम्ही चला नेते तुम्ही
आम्हाला नाही पाहिजे हे काय हा पण आहे हा पण हा आहे
तुम्ही चला
झालं झालं चला
हो संतोष शेठ
सगळे होते ना आता सगळेच होते आले, काय नाही
सगळे होते ना अहो गाव आहे तुम्ही दादाच्या गचून धरायला लागले होते असं नाही ना
मी त्यांना
हो कोणी का चंडू बिचंड नाही झाला
मी होतो माऊली मधी
नाही नाही आता त्याने माफी मागितली
तुम्ही शांतता घ्या
हो चला हो पिंटू
असं नाही
तुम्हाला माहित जाणार नाही कोण का चंड नाही झाला माऊली शेठ त्यावेळी कोण का चंड
हो पिंटू हो हो.
चला
तुम्ही ते नियोजन.
जे करायचं ते करा मुद्दा जो मुद्द्याचा आहे ना तो विषय घेऊ आपण चला.
गाडी.
चालू दे चाल आणि ऐकले ते चव्हाण कुठे आहेत?
हा आहे आहे.
हो चव्हाण बाजारात बाजारात लोकांना व्यापाऱ्यांना अडचण नाही होईल असं करायचं
हा आलो आलो ड्रायव्हर कुठे ड्रायव्हर
बाहेर लावा, बाहेर.
व्यापाऱ्यांची आड समजा बिटा नाही नाही दोन मिनिट बिटा दोन मिनिट
तुम्हाला काही त्रास आला तर घोंगडे साहेबांना सांगा ना तुम्ही
त्याच्या बाहेरच लावा अभिषेक
बिटा चालू असताना हे बघा बिटा आपल्या शेतकऱ्यांच्या आहेत शेतकऱ्यांच्या मालाचं नुकसान नाही झालं पाहिजे त्याच्याकरता आपण नाही आपलं रस्त्याने चालायचं रस्त्याने चालायचं त्यांना काय करायचं आपल्या अंगावर यायचं
मी बंद करून ते निघून गेलो भेटायच्या टायमाला मी भेटायच्या टायमाला निघून गेलो गाडी काढा, गाडी काढा तुम्ही.
चला चिंटू शेठ नोंद घेतली
ते येऊ दे येऊ द्यात ना
चला या ना तुम्ही चला आता तुम्ही चला तुम्ही चला
विनाशकाले विनाशकाले
चला.
सरकारी कर्मचारी आम्ही संचालक जनतेतून आलेलोय आणि आमच्यावरती धावून येतो मग हिंमत कशी झाली अहो बाबा आम्ही बघितलं आता इथं धावून आले होते आपला काय रिस्पेक्ट आहे का नाही माऊली प्रत्येकाला रिस्पेक्ट आहे ना.
हा हो.
हो, आता कुठं बसायचं?